मित्रांनो, रात्रीचे वाजलेले साडे अकरा. बॉबी काय अजून झोपला नाहीये आणि भुंगा पण अजून काय झोपला नाहीये. लपाय लागले का तुम्ही? इकडं व्हा, चला तुम्ही भांडणं करू नका. बॉबी चल चल तिकडं. नीट खेळायचं, तसं नाही खेळायचं. रात्र झाली की फक्त यांना उड्या मारण्याशिवाय दुसरं काही येतच नाहीये दोघांना पण. अरे भुंगा भुंगा थांब, हे असं ठेव. कपडे नाही, कपडे नाही पाडायचे, घाण नाही करायच्या. थांब थांब थांब, हा गप. भुंगा भुंगा इथं नीट बस, थांब. काय म्हणतोय, थांब ना, ऐक ना जरा, ऐकच. थांब थांब, इथं बस, इथं आपण सहलीचं बोलू. सहल आहे ना तुझी? तुझी सहल जाणार आहे ना? हा नाही, इथं बस. नको म्हणते आई, लांब एवढ्या गाडीत बस, इथं बस ना. सहलीचं बोलू आपण. सहलीला जायचं ना तुला? नाही जायचं? हा बस खाली, खाली तर बस.
मला मोबाईल द्या.
हा देतो.
चालेल.
कोणत्या शाळेत जाणार सहल? सहल तुझी शाळेत नाही जाणार, जुन्या नाही.
दुसऱ्या जुन्या जुन्या
सहल तुझी कुठे जाणार आहे माहिती आहे का तुला?
हा
मोराची चिंचोली.
हा तिथं जाणार.
हा, तर भोंगाची सहल जाणार मोराच्या चिंचोलीला. बॉबी तू जाणार आहे सहलीला?
हा नाही.
बॉबी सहलीला जाणार आहे का? बरं, बॉबीला नाही नाही तर सहलीला तू एकटाच जा. हा, मम्मीला घेऊन जातो का एकटाच जातो तू?
नाही, मम्मीला घेऊन जा.
मम्मीला घेऊन जातो?
हम्म. मम्मी तुला यायचंय का?
मम
तुला यायचंय? पप्पा मला यायचंय.
तुला तुला नाही कुठं नेणार कोण सहलीला? बॉ आपला बॉबी एकटाच जाणार आहे. पूनम तू जाणार आहे का रे? भुंगा संग जाणार आहे का सहलीला? भुंगा संग चाललेली पूनमची, भुंगाची मम्मी. हे दोघ जण चालले सहलीला. शनिवारी सहल आहे. हा,
हॅलो बाप्पा, मी झोपलो.
टीचरने काय सांगितलं, कोणते कपडे वगैरे घालाय सहलीच्या दिवशी?
उद्या दिवशी आहे ना, चालेल नको.
हा, शाळेचे नको.
नाही बाबा.
ओय बॉबी, अरे भांडण बरं का, तू तू आधी खोड केलीस त्याची, तू शांत बस. हा शांत बस, तू खोड केली ना आधी त्याची. बरं का भुंगा, त्याला मारा जाऊ नको, छोटा आहे तो.
त्याला मी उद्या इकून टाकणार आहे बरं.
काय ऐकून टाकणार आहे बॉबीला?
बाब्या.
ऐकून टाकणार.